Hello sir.
नमस्कार जी, बोला.
सर नमस्कार. मला असं विचारायचं आहे की एकदा निरोध वापरल्यानंतर परत वापरता येतात का आणि ते कसे डिस्पोज करावेत याबद्दल माहिती पाहिजे होती.
हा, वा वा, खूप खूप छान प्रश्न तुम्ही विचारलाय. म्हणजे बऱ्याचदा असं वाटेल की हा फार सिंपल प्रश्न आहे, पण ह्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की देणार. सर्वांच्या मनामनातला प्रश्न, तो रियूज करता येतो का?
खरंच छान. खरंय.
आणि त्यानंतर महत्वाचं डिस्पोज.
Dispose, yes.
फार गमतीशीर उदाहरण सांगतो मी तुम्हाला.
<laughs> खरंय.
मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी सेक्स एज्युकेशन अवेअरनेस आणि सेफ्टीमध्ये अहो बऱ्याचदा तुम्ही अंधारामध्ये क्रिया करताना सीझरनी कट करता त्याला. अहो सीझरनी कट करता करता बऱ्याचदा त्या ठिकाणी त्या निरोधला कट बसतो आणि ते प्रोटेक्शन मिळत नाही. दुसरी गोष्ट, बऱ्याचदा तुम्हाला तो उलटा आहे का सुलटा आहे हे कळत नाही, बरं त्याला सगळीकडनं हात लावून तुम्ही त्याला तो सरफेस इन्फेक्ट होत असतो. मी असं म्हणलं तर तुम्हाला फार वेगळं वाटेल की बऱ्याचदा फिमेल पार्टनर ही कंडोम त्या ठिकाणी वेअर करायला लावत असते, कारण त्याचा बाहेरचा सरफेस हा फिमेलमध्ये एंट्री केल्यानंतर इन्फेक्शन होऊ शकतं. दुसरं महत्वाचं, कुठल्याही पद्धतीने प्रोटेक्शन हे रिपीट यूज करायचं नसतं. आणि आणखी तुम्ही विचारलं तर रियुजेबल प्रकारचे काही निरोध, काही जे हार्ड वन असतात, पण त्याची केअर, त्याचं इव्हन त्याची देखील हायजीन, त्याला व्यवस्थित क्लीन करणं, एका बॉक्समध्ये ठेवणं, अशा प्रकारचे काही असतात प्रोटेक्शन, पण अतिशय काळजीपूर्वक वापरणं ते आवश्यक असतं. मला वाटतं सर्वांना याचं उत्तर मिळालं असेल.
नक्कीच, नक्कीच.